महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
निगुडघर येथे व्यसनमुक्तीचा संदेश देत नववर्षाचे स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुडघर यांचा अनोखा उपक्रम. भोर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा निगुडघर येथील शालेय विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्त जीवनासाठी संदेश फेरी काढली. व्यसन सोडा, आयुष्य वाचवा, नववर्षाचा संकल्प करूया, नशेपासून दूर राहूया, नशा करते जीवनाची दुर्दशा, दारू नको दूध प्या अशा घोषणा देत समाजामध्ये व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवला. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर आनंदा कंक यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला गेला. दारू, सिगारेट, गांजा, तंबाखू इत्यादी व्यसनापासून दूर राहत समाज निरोगी आणि निर्भय ठेवता येतो, असे प्रतिपादन यावेळी डॉक्टर आनंदा कंक यांनी केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक किशोर बांदल, शिक्षक राजेंद्र किंद्रे, शिक्षिका मुद्रिका शिंदे व वर्षा खुटवड मॅडम, पत्रकार दीपक पारठे, मारुती कंक, अजित पारठे, सागर कुमठे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांना मसाला दूध वाटप करण्यात आले आणि 2025च्या दिनदर्शिका देखील वाटप करण्यात आल्या. तसेच दारू नको दूध प्या हा संदेश देत नववर्षाचे स्वागत करण्याचा अनोख्या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. स्वराज लाईव्हसाठी उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
आज 2024च्या या शेवटच्या सरत्या संध्येला राजगड आणि त्याचबरोबर भोर या परिसरातील लोकांच्या सामाजिक जीवनामध्ये एक अनोखा बदल व्हावा आणि नववर्षाचा संकल्प व्यसनमुक्त जीवन जगून करूया, यासाठी डॉक्टर कंक सर, त्याचबरोबर निगुडघर गावचे सरपंच श्रीयुत मारुती कंक आणि त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व त्याचबरोबर भोर रोटरी क्लब ऑफ भोर यांच्या विद्यमानं हे जे मार्गदर्शन लाभलं आणि यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक म्हणून अशोक बांदल सर यांनी पुढाकार घेऊन या उपक्रमामध्ये जो आम्हा सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळा बदल घडवण्यासाठी आणि समाजामध्ये एक वेगळा संदेश देऊन नवीन वर्षाचा एक सकारात्मक संकल्प घेऊन आज ही संध्या या ठिकाणी आली, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं या सर्व उभयतांचं या मुख्याध्यापकांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुडघर यांच्या वतीनं एक अनोखा असा उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आज 31 डिसेंबर असल्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात उद्यापासून होत असणारा या पूर्वसंध्येला आपण समाजामध्ये व्यसनमुक्तीचा एक जागर करत आहोत. दारू नको, दूध प्या असा संदेश देत निगुडघरमधील प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थी एक फेरीद्वारे सर्व समाजामध्ये ही जागृती करत आहेत. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर समाजाचं नुकसान हे व्यसनामुळे खूप होतं. त्यामध्ये अपघात असेल, विविध प्रकारचे खून असतील, भांडणं असतील, हे व्यसनामुळे. मग ते विविध प्रकारची व्यसनं असतात, दारू, सिगरेट, गांजा, बिडी आणि यामुळे माणसाचं आरोग्य बिघडतं. त्याचप्रमाणे शारीरिक हानी होते, सामाजिक आरोग्यही बिघडतं आणि ते वाचवण्यासाठी, एक समाज निकोप राहण्यासाठी, निरोगी समाजासाठी आपल्याला व्यसनमुक्त जीवन जगण्याचा संकल्प आपण केलेला आहे आणि हा संदेश निगुडघरच्या शाळेच्या माध्यमातून आपण हिरडोस मावळ या पंचक्रोशीतील समाजापर्यंत पोहोचवलेला आहे. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक किशोर बांदल सर, त्याचप्रमाणे राजेंद्र किंद्रे सर, मुद्रिका शिंदे मॅडम, कंक मॅडम, निगुडघरचे सरपंच मारुती कंक, उपस्थित सर्वच ग्रामस्थ, या ठिकाणी विद्यार्थी वर्ग आहेत आणि मी डॉक्टर आनंदा कंक या माझ्या संकल्पनेतून हा छोटे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. धन्यवाद.